Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
खवय्यानो जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स, विटा. पत्ता खताळ बंधू, मधुवन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
खंबाळे हद्दीत एका दुचाकीला अज्ञात वाहनाने उडवल्याने भीषण अपघात झालाय. दुचाकीवरील आळसंद येथील तरुणांना उडवून अज्ञात चारचाकी चालक गाडी घेऊन घटनास्थळावरून फरार झालाय. या भीषण अपघातात दुचाकीवरील तरुणाचा जागीच मृत्यू झालाय. या भीषण अपघातात दुचाकीवरील पुष्कर महेंद्र जाधव हा तरुण जागीच ठार झालाय. खंबाळे हद्दीत असणाऱ्या चक्रधारी सोसायटी समोर दुचाकी आणि चारचाकीच्या भीषण अपघातात दुचाकीवरील एक जण जागीच ठार झाला असून पाठीमागे बसलेला तरुण गंभीर जखमी झाला आहे.
याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की पुष्कर महेंद्र जाधव वय एकोणीस आणि अर्जुन रवींद्र सुतार वय अठरा हे आळसंद येथील दोघे तरुण काल मंगळवार पाच ऑगस्ट रोजी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास विट्याकडून आळसंदकडे निघाले होते. यावेळी
खंबाळे हद्दीत असणाऱ्या
चक्रधारी सोसायटी समोर आल्यानंतर समोरून आलेल्या अज्ञात चारचाकीने आळसंद येथील या तरुणांच्या दुचाकीला भीषण धडक दिली. या भीषण धडकेत पुष्कर जाधव हा जागीच ठार झाला आहे, तर अर्जुन सुतार हा गंभीर जखमी झालाय. या भीषण अपघातानंतर अज्ञात वाहन चालकाने आपली गाडी घेऊन घटनास्थळावरून पळ काढला आहे. या अपघाताची माहिती मिळताच विटा पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला असून विटा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर या अपघातातील पळून गेलेल्या चारचाकी चालकासह गाडीचा पोलिसांनी शोध सुरू केला आहे.
याबाबत दुचाकीवर पाठीमागे बसलेल्या अर्जुन सुतार याने फिर्याद दिली असून जखमी अर्जुन याला मिरज येथे उपचारासाठी पाठवण्यात आले आहे.
पंचकर्म करा आणि संपूर्ण स्वास्थ्य मिळवा. केरळ येथील अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीची पंचकर्म सेवा आता विटा शहरात. सुखकर्ता आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, विटा येथे व्याधीनुसार पंचकर्म सेवा उपलब्ध. तसेच गर्भसंस्कार वर्ग, योग वर्ग, सुवर्णप्राशन, फिजिओथेरपी आणि ॲक्युपंक्चरसह सर्व प्रकारच्या आजारांवरती खात्रीशीर उपचारासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.